अंगणवाडी सेविका विविध मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून राज्यव्यापी संप करतायत. हे संप मागे घेण्यासाठी प्रकल्प आणि जिल्हा कार्यालयाकडून दडपशाही करून अंगणवाडी सेविकांना संप करू नये यासाठी नोटीस देऊन कामावरून कमी करण्यास सांगितलं जात असल्यानं मंगळवारी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषद कार्यालयावर टाळ भजन आंदोलन करत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
काटकाडे, राज्य उपाध्यक्ष. चार डिसेंबरपासून आमचा बेमुदत संप चालू आहे. हा संप आम्हाला असं वाटलं होतं की अधिवेशनानंतर पंधरा नागपूर अधिवेशनानंतर आमचा संप मागे होईल, पण नागपूर अधिवेशनामध्ये आमच्या काहीच मागण्या मान्य झाल्या नाही. त्यानंतर तीन जानेवारीला आमचा आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन झालं, तिथे सुद्धा आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही. जवळपास एक महिना बारा दिवस झालेला आहे आमचं आंदोलन चालू आहे, चालूच चालूच आहे, पण सरकारला अद्यापही जाग आलेली नाही. आमच्या मागण्या एवढ्याच आहे की अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी द्या. वेतन आमचे सव्वीस हजार रुपये अंगणवाडी सेविकेला दिले पाहिजे, मदतनीसला वीस हजार रुपये, मिनी अंगणवाडी सेविकेला सव्वीस हजार रुपये वेतन दिलं पाहिजे. एवढंच नाही तर ज्या अंगणवाडी सेविका रिटायर होणार आहेत त्या अंगणवाडी सेविकेला एक रकमी तर लाभ मिळालाच पाहिजे, पण रिटायर नंतर तिला जगण्या इतकं तिच्या औषधासाठी, गोळ्या औषधासाठी तिला मानधनाची अर्धी, वेतनाची अर्धी रक्कम तिला मिळाली पाहिजे. आणि ज्या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका मदतनीस आहे त्यांना लवकरात लवकर या म्हणजे संपामध्ये ज्या सहभागी झालेल्या आहेत त्या अक्षरशः आजारी आहेत, त्यांच्या जेवणाची सुद्धा नाही का सोय होत नाही आहे. तर मला सरकारला अशी विनंती आहे की आमचा जवळपास एक एक महिना बारा दिवस संप चालू आहे, अद्यापही सरकारला अजून जाग आलेली आहे. आता किती दिवस आमचा संप चालू राहणार आहे? आमच्या उपासमारीची वेळ आली आहे, पण आता जर आता आमचा आक्रोश अजून जास्त झालेला आहे. सरकार जोपर्यंत आम्हाला हे मानधन वेतन करणार नाही तोपर्यंत आमचा आक्रोश चालूच राहणार आहे.